नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक होमिओपॅथिक उपचार दर्जेदार व सुरक्षित डॉक्टर मग होमिओपॅथी मध्ये सेमिनार जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मग होमिओपॅथी मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर सॅम्युएल हॅनिमन यांची दोनशे सत्तरावी जयंती व जागतिक होमिओपॅथी दिनाचा उचित्य साधून क्लासिकल होमिओपॅथी या विषयावरती एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर राहुल जाधव उपस्थित होते क्लासिकल होमिओपॅथी आणि संशोधन या संकल्पनेवर आधारित प्रस्तुत सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं डॉ राहुल जाधव व डॉ धनश्री जाधव यांच्या उपस्थितीत क्लासिकल होमिओपॅथीच्या आधारे उपचार केलेले केसेस दाखवून विशेष मार्गदर्शन केलं पदवी व पदव्युत्तर होमिओपॅथी मेडिकल कॉलेजचे साडेतीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला कार्यक्रमाची सुरुवात डॉ हॅनिमन डॉक्टर जेजमगदूम व डॉ प्रभा जे मगदम यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे कार्यक्रमासाठी उपस्थित होते महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ सुनील बन्ने उपप्राचार्य डॉक्टर आरती कोगनोळे व डॉ गजाला सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अंगराज माने ऐश्वर्या गुरव आरती जरडी मारुती पाटील प्रियांका पवार यांनी कार्यक्रम यशस्वी केला डॉक्टर प्रणव निमणकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला सूत्रसंचालन डॉक्टर स्नेहा जोगदंडे तर आभार डॉक्टर सरोज सावंत यांनी मांडले आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा रहा, जयसिंग गोडगरी न्यूज चॅनल